पैठण पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गाचे काम गेली 8 वर्षे रखडल्यापासून यंदाही संत एकनाथ महाराजांच्या पालखीला अपूर्ण आणि खडतर रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, अपूर्ण सिमेंट रोड, विना स्टीलचे बांधकाम आणि जागोजागी पडलेले खड्डे यामुळे वारकऱ्यांचे हाल सुरूच आहे. या अपूर्ण कामाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे कार्यकर्ते रस्त्यालगत भजन व नामस्मरण करत वारकऱ्यांशी संवाद साधत आहे. कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की ठेकेदारांनी मनमानी पद्धतीने रात्रीच्या वेळी काम करून गुणवत्ता धाब्यावर बसवली आहे. नागरिकांच्या तक्रारी सुरू असूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. यामुळे रस्त्याला तडे गेले असून अनेक ठिकाणी दुभाजक, संरक्षण भिंती व अपघात प्रबंधक सुविधा अद्यापही नाही. या मार्गावरून जाणाऱ्या वारकऱ्यांना धूळ, खड्डे व पाण्याच्या अडथळ्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावे लागत आहे. maharashtra TV24 करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.
येत नाही सरकार सुद्धा.
चिखल होता का मध्ये?
चिखल होतं काही ठिकाणी, पाय सटकते, काही म्हातारे माणसं पडते, ही जाणीव नाही सरकारला.
वर्षापासून हा रोड चालू आहे तरी वारकऱ्याची शासनाला काळजी नाहीये. मग शासनाने यामध्ये काहीतरी प्रोत्साहन घेतलं पाहिजे. वारकऱ्यांना रडकुंडी येतात तरी शासन यावर काही विचार करत नाही. वारकऱ्याला 21 दिवस 20 दिवस चालावं लागतं, त्यामध्ये वारकऱ्याची त्यांनी काळजी केली पाहिजे. वारकऱ्याची काळजी करणार नाही तर शासन कशामध्ये लुप्त आहे? शासनाने त्यावर काहीतरी परिणाम घेतला पाहिजे. वारकऱ्यांना किती त्रास होतो हे शासनाला माहित नाही का? शासनाला माहित नाही. Warkari मतदानाच्या टायमाला यांनी हजर राहणे, यांना गोरगरिबांचे मतदान घेणे, निवडणुकीमध्ये प्रोत्साहन देणे, हे वारकऱ्याच्या जीवावरच हे लाल झालेत ना. मग यांना काळजी नाही का वारकऱ्यांचा रस्ता व्यवस्थित करावा म्हणून ते? वारकऱ्याला किती त्रास असतो, Warkari
पाय फ्रॅक्चर झाला सर या खड्ड्याने. या खड्ड्यामध्ये माझा पाय फ्रॅक्चर झाला. अक्षरशः एवढे खड्डे तर लोक मरणाची वेळ आलेली इथे, तरी सरकारला जाग येत नाही म्हटल्यावर किती विचार करायची गोष्ट आहे, किती लाजीरवाणे प्रश्न आहे हा.
4.
होय होय Warkari, होय होय Warkari.
पंढरी होय होय Warkari, होय होय Warkari.